रोशन शिक्षण संकुलात प्रवेश उत्सव उत्साहात साजरा. रोशन शिक्षण संकुल येथे आज सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी नवीन शैक्षणिक वर्षामध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी मराठी माध्यम पहिली ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थी व पालकांचे आनंदी वातावरणामध्ये स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी इमारतीच्या प्रवेशद्वारामध्ये विविध फुलांच्या माळा लावून, रांगोळी काढून परिसर सजवण्यात आला होता. परिपाठानंतर सर्व विद्यार्थ्यांना रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री BJ Ingalgi sir व संस्थेचे सदस्य श्री MS Shaikh sir यांच्या शुभहस्ते गुलाबपुष्प देऊन व पुष्पवृष्टी करून उत्साहात स्वागत करण्यात आले. रोशन शिक्षण संकुलच्या रौप्य महोत्सवी वर्ष झाल्यानिमित्त संकुलातील सर्व विद्यार्थ्यांना किचन भेट देण्यात आले. तसेच पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचा वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना जेवणाच्या सुट्टीमध्ये गोड खाऊ देण्यात आला. एकंदरीत आनंदी व उत्साही वातावरणात 2025 ते 26 या वर्षाचा प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला.